श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही जर स्वामी समर्थावरती तुमची जर श्रद्धा असेल तरच हा व्हिडिओ पुढे पहा, अन्यथा तुम्ही हा व्हिडिओ इथूनच स्किप करून बाहेर जाऊ शकता. तुमची जर देवावरती भगवंतावरती श्रद्धा असेल तरच हा व्हिडिओ तुम्ही श्रद्धेनं शेवटपर्यंत पहा. नक्कीच तुम्हाला स्वामी आई स्वामी समर्थ नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण करणार आहेत. तुम्हाला जे हवं ते नक्कीच आज मिळणार आहे. त्यामुळेच हा स्वामींचा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे. भक्तांनो, स्वामी भक्तांनो, आज तुमची इच्छा नक्कीच स्वामी कृपेनं पूर्ण होईल. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द जरी कानावर पडले तरी स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येते. श्री स्वामी समर्थ हे दत्तांचे अवतार आहेत. दत्तांचे रूप मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. जीवनात कर्म हे करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधी तरी आपल्याला मिळतेच हे स्वामी समर्थ मानतात. स्वामी समर्थांचे भक्तसुद्धा स्वामींवरती नेहमी विश्वास ठेवतात आणि आपले कर्म करत राहतात. स्वामी अनुभव हे अनेक जणांना आलेले आहेत. प्रत्येकाची इच्छा स्वामींनी नक्कीच पूर्ण केलेली आहे. त्यामुळं तुमचीसुद्धा इच्छा आज नक्कीच पूर्ण होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद नक्कीच आज तुम्हाला मिळणार आहे. स्वामींचे हे बोल, स्वामींचे हे विचार आज तुम्ही घेऊन जा, तुमच्या मनाला निश्चितच चांगली ऊर्जा देणार आहेत. तुम्ही जर स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त असाल, स्वामी समर्थांची श्रद्धा तुम्ही जर ठेवत असाल तर गॉड is great he comment टाका आणि स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे सुद्धा लिहायला विसरू नका. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त स्वामींमुळेच येते. जाणीव ठेव शुद्ध मनाशी, काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्याशी, तू पुढे काय ठेवितो. बंद केलेले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा, तू माय बाप आहे या जनाचा. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी.
वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वरांच्या चिंतनात गुंतवा, थोरा मोठ्यांचा आदर राखा. मृत्यूनंतर जे काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून घेईल ते तुमचे कर्म असेल आणि तुमच्यासोबत असेल. कारण की शेवटी तुम्हाला सगळं इथंच सोडायचं आहे आणि फक्त आणि फक्त तुमच्यासोबत कर्म येणार आहे. त्यामुळे आपलं कर्म चांगलं ठेवा, सत्याने वागा, एकनिष्ठेने वागा, वाईट लोकांची संगती कधीच करू नका. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःखच जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं. जेव्हा जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच धावत येईल. हाच तुला आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते. ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच असतात. कधी कधी भगवंत स्वतः तुमची परीक्षा घेत असतात. अडचणीच्या स्वरूपात असतील किंवा विविध स्वरूपामध्ये तुमची परीक्षा घेतली जाते. तुमचं ध्येय, तुमचं कर्म यावरती तुम्हाला निश्चितपणे ठाम राहायचं असतं. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही आणि लोभासारखा कोणताही आजार नाही, दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. आयुष्यात तुम्ही कितीही आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत हे जास्त महत्त्वाचे आहे. नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास, डोळे बंद करून आठव बघ मी आहे तुझा विश्वास. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कुणालाच माहीत नसते. फूल बनून हसत राहणे हेच जीवन आहे, हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतळी करतो. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही.
जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. उपास हा नेहमीच अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपास अहंकाराचा करावा, कधी उपास मीपणाचाही करावा. कोणतीही कोणीही कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एखाद्या एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. श्री स्वामी समर्थ. आपण नेहमी चांगल्या लोकांची संगती करायला हवी, वाईट लोकांपासून आपण लांब राहायला पाहू. जिथं आपल्याला बोलावलं नाही अशा ठिकाणी तुम्ही कधीच जाऊ नका. ज्या ठिकाणी तुमचा अपमान होतो अशा ठिकाणी तुम्ही कधीच जाऊ नका. ज्या ठिकाणी तुम्हाला मान सन्मान मिळतो, चांगले विचार ऐकायला मिळतात, अशा ठिकाणी तुम्ही नेहमी जायला हवं. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. जर माझे जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. आपली इच्छा पूर्ण होणारच, विश्वास ठेवा आणि स्वामींवरती निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो, हा अनुभव येतो. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून क बंद करून आठव, बघ मी आहे तुझा विश्वास. येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्यासाठी विचार करावा लागेल. यश, खूप आशीर्वाद येत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगले होऊन जाईल. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. तुम्ही जर स्वामी समर्थ यांचे निस्सीम भक्त असाल तर आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. लवकरच कोणीतरी तुमच्याकडे असे पाहिल की तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनाल. देव तुमच्या जीवनात एक नवीन दरवाजा उघडत आहे जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमच्या त्याच्यावर विश्वास आहे का? जर विश्वास असेल तर आत्ताच गॉड is great हे कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला जे काही अनुभवण्याची गरज आहे ते तुम्ही स्वतःला अनुभव द्या. यापुढे तुमच्या वेदना नक्कीच संपणार आहेत. स्वामींची कृपा तुमच्यावरती नक्कीच होणार आहे. इतरांना तोडून बोलणं, दुखावणे सोडून द्या. तुला आम्हाला मिळवायचं असेल तर कर्म चांगले ठेव. कर्मच तुला या भवसागरामध्ये तारणार आहेत. देव म्हणतो, थांबा, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते हवे असेल तर पाप करणे बंद करा. तुम्ही पापाच्या जितके जवळ जाल तितके माझ्यापासून नक्कीच दूर व्हाल. त्यामुळं तुम्ही कर्म चांगले ठेवा. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुझ्यासाठी किती कठीण आहे. मला तुमची वेदना जाणवते. या दुःखाच्या ऋतूत मी तुझ्यासोबत आहे. जाणून घ्या बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. देव म्हणतो, अंधारात मी तुझा प्रकाश होईन बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, कशाचीही चिंता करता करत बसू नका. तुमच्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाकीची काळजी मी घेईल. तुम्ही फक्त निश्चिंत राहा. आयुष्य नेहमी सारखे राहणार नाही. मी पुन्हा येईन. आज मला तुमच्या विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन, तुला विजय मिळवून देईल. तुमचा नाश होणार नाही बाळा, मी तुझ्यावरती प्रेम करतो. देव म्हणतो, आपण जे पाहिले त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपले आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात कोणीतरी येत आहे जो तुमच्यासाठी सर्व काही बदलून टाकेल. देव म्हणतो, येत्या काही दिवसात तुमच्या आयुष्यात मोठा बदल होईल. तुमची मनापासून असलेली इच्छा पूर्ण होईल. तुमच्या इच्छेला नक्कीच मार्ग मिळेल. तुम्हाला खरोखरच हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझ्या माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद आहे. तुझी आर्थिक परिस्थिती संपणार आहे. लक्ष्मी तुझ्या घरी येणार आहे. लक्ष्मी मातेची कृपा तुला होणार आहे. ते प्राप्त करण्यासाठी स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नको. जर तुम्ही हे वाचत असाल तर तुम्ही खूप नशीबवान व्यक्ती आहात. आत्ता आयुष्य तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होईल. सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होणार आहे यावरती विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल किंवा की तुम्ही हार मानली नाही. तुमच्यावर प्रवासावर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका शक्तिशाली नवीन अध्याय अध्यायामध्ये प्रवेश करत आहात. घाबरू नका, तुमची स्वप्न पूर्ण होईल, तुमचे आशीर्वाद वाढतील, स्वामींची कृपा होईल. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे वाचताच तुमचे स्वप्न सत्य होईल, सत्यात उतरेल. पुढचे तीन दिवस आशीर्वादाने बरे झालेले शरीर नवीन करा. खूप जास्त प्रेम आणि तुम्ही यापूर्वी कधीही न पाहिलेले अनुकूलतेचे भरलेले असले हे तुम्हाला स्वामींच्या कृपेची नक्कीच अनुभव येईल. आज रात्री तुमच्यासाठी एक नवीन सुंदर अध्याय सुरुवात होईल. मानसिक, शारीरिक, भावनिक, उत्साही आणि आर्थिकदृष्ट्या तुमचे आयुष्य आतापासूनच दर महिन्याला दहा पट अधिक चांगले होईल. दावा करण्यासाठी आणि पुष्टी करण्यासाठी यश टाईप करा. देव म्हणतो, अभिनंदन, तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आत्तापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागले असतील जे तुमच्या चांगल्यासाठी तुमच्या आजूबाजूला घडू लागले आहेत. होय, मी तो आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत आणि निरोगी आणि आनंदी होण्यासाठी निवडलेले आहे. तुम्ही भाग्यवान आहात. देव म्हणतो, जर तुम्हाला माझा संदेश दहा डिसेंबरपूर्वी मिळाला असेल तर मला तुम्हाला कळवायचे आहे की तुमचे नाव योग्य ऐकण्यात आले आहे. तुम्ही यशाच्या हंगामात प्रवेश करत आहात, जिथे सर्व काही तुमच्या बाजूने आहे, सर्व काही अनुकूल आहे. उद्या तुम्हाला विश्वास कडून एक अद्भुत अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. संकेत आणि प्रकटीकरणासाठी तयार राहा. लवकरच कधीतरी तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला या सर्व आव्हानांचा सामना करावा लागला हे लक्षात येईल. मुख्य म्हणजे प्रत्येक क्षणाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून संपर्क साधा. देव नक्कीच तुम्हाला अनुकूल अशी मदत करेल. तुमच्या वाटेवर येणाऱ्या चमत्कारांना कोणतीही कोणीही थांबू शकत नाही. हे आधीच पूर्ण झालेले आहे. देवाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई हे टाईप करा. तुम्ही लवकर काहीतरी खास साजरे करणार आहात. तुमची चांगली बातमी शेअर करताना तुम्ही आनंदाने आणि खूप सुखाने परिपूर्ण असाल. देव म्हणतो, मी दार उघडणार आहे जे तुम्ही ठोठावलेले नाहीत. उद्याची काळजी करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे ते देण्याचे काम करत आहे. तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. देव म्हणतो, आजचा दिवस नवीन संधींनी भरलेला आहे. आनंदी राहा, थोडा धीर धरा. बाळ, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, मला वाटत नाही की तुम्ही अयशस्वी आहात, म्हणून तुम्ही खात्री बाळगू शकता की इतर कोणीही जे काही बोलत आहे ते चुकीचंच आहे. कामावर लक्ष केंद्रित करा. माझा तुमच्यावर तुझ्यावर विश्वास आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्यावर प्रेम करतो. तू इथपर्यंत फक्त हार मानण्यासाठी आला नाहीस. तुझं काम चालू ठेव. तुम्हाला हे मिळालेले आहे कारण माझी शक्ती तुझ्यासोबत आहे. स्वामींची शक्ती ही अपरंपार आहे, जी आदी आणि अनंत आहे. बाळा, काळजी घे, प्रयत्न कर आणि आराम कर. देव पाहतो, देव जाणतो आणि देव त्याचे निराकरण करतो. देवच या सर्व सृष्टीचा रचयिता आहे. देव म्हणतो, आपण जे पाहिलेले आहे त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपलेल. बाळा, मी तुझ्यासोबत आहे. तू फक्त आणि विश्वास ठेव. आता शांतपणे म्हणा, प्रिय देवा, मला जे दुःख होत आहे ते मला समजत नाही, पण तुम्ही समजता. मी प्रार्थना करतो की तुम्ही मला त्यातून लढण्याचे बळ द्या. मी तुझ्यावर प्रेम करतो देवा. मी तुझ्यावर फक्त प्रेम करतो आणि विश्वास ठेवतो. सध्या तुझ्या आयुष्यात काय घडत आहे हे मला समजत आहे, पण तरीही विश्वास ठेव. सर्व नष्ट होणार आहे, सर्व काही नश्वर आहे. तुम्ही सहमत असाल तर मी स्वामींचं बाळ आहे ही कमेंट लिहायला विसरू नका. तुम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी देव तुमच्या मदतीसाठी येणार आहे. ध्यान करत राहा, मनन करत राहा. काहीच दिवसात वर्षानुवर्ष तुमचा निचरा करणारी गोष्ट नाहीशी होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलाची अपेक्षा करत राहा. पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. देव तुमचा चांगला विचार करतो. आता यावर विश्वास ठेवण्यासाठी तुमची पाळी आहे. तुम्ही विश्वास ठेवला असेल तर होय कमेंट करा किंवा स्वामींवरती माझा विश्वास आहे हे टाईप करा. देव तुम्हाला तुमच्या एकाकी ठिकाणी भेटेल. तुम्ही देवाला ऐकू शकाल, शकत नसले तरी नक्कीच अनुभवू शकणार आहात. सगळे भोग संपतील असं देव म्हणत नाही, पण तो तुला वाचन देत आहे की तो तुझ्यासोबत आहे. तुमचा विश्वास असल्यास आम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहोत हे नक्कीच टाईप करा. आतापासून तीन महिन्यानंतर तुम्ही तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे वेगळ्या ठिकाणी असाल. काहीच दिवसात तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ती गोष्ट अचानक तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही तयारी ठेवा, तयार राहा. तुम्ही आतून पूर्णपणे तुटलेले आहात तर घाबरू नका. तुम्ही अत्यंत आशीर्वादात संक्रमण संक्रमण करणार आहात. तुम्ही आशीर्वादाची प्राप्ती करणार आहात. तुमची इच्छा असूनही तुम्ही हार मानत नाही तेव्हा जादू घडते. ब्रह्मांड नेहमी हट्टी हृदयाच्या प्रेमात पडते. आज देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि चांगल्या बातमीची वाट पहा. भगवंताची आशीर्वादरूपी वाट लवकरच पूर्ण होईल. रोज सकाळी ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल जो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता नक्कीच हरेल. तुमच्यावर परमेश्वरी आशीर्वाद असल्यास परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे हे कमेंट करा. तुम्हाला अनुभव आलेले कमेंट करा. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू पुढे जात आहे. तुझी सर्व उद्दिष्टे साध्य करण्याच्या तू अगदी जवळ आहेस. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात प्रकट होत आहे. तुझी सर्व स्वप्ने साध्य करण्याच्या मी जवळ आहे, जवळ आहे. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्याला भविष्यावर लक्ष केंद्रित करा. जेवढ्या लवकर आपण आपल्या मागे काय सोडले त्याकडे मागे वळून पाहणे थांबू, तितक्या उज्ज्वल संधी आणि अनंत शक्यता आपल्यासमोर उभ्या आहेत. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासाठी नक्कीच चांगले वरदान ठरणार आहे. देव म्हणतो, जेव्हा काही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधीन. मी तुला पुन्हा उभं करीन, मी तुला मजबूत करीन, मी तुम्हाला आशीर आशावादाचे कारण सांगेन. बाळा, मी तुझ्यावरती प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असल्यास धन्यवाद देवा असे टाईप करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला जर आपण लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ यांचे कोट, श्री स्वामी समर्थ यांचे विचार आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. स्वामींचे विचार हे अनंत आहेत. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे महान आहे. त्यांच्या विचारांची आपण जोपासना करू आणि त्यांना हवं तसं आपण वागण्याचा प्रयत्न करू.